नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आता वाजले आहेत पावणे नऊ संध्याकाळचे. तर आता बनवलं मी चपाती बनवली आणि अंड्याची भुर्जी बनवली. साधं सोपं आज जेवण बनवलं आहे. तर या जेवण करायला भूक लागली आता आणि सात वाजता आले कामावून, तर थोडा आराम केला. तर म्हटलं चला आता बनावं. तर आता बनवलं मी जेवण, तर दाखवते तुम्हाला. इकडे चपात्या बनवून घेतलेल्या आहेत, बाजरीची भाकर पण आहे दुपारची याच्यामध्ये. आणि ही आपली अंड्याची भुर्जी बनवली मी आणि कोथिंबीर घेतली, ही टाकायची कोथिंबीर आता वरून याच्यावर. मस्तपैकी अंड्याची भुर्जी झाली आता तयार आहे. जेवण करायला बसायचं आहे आता. आता कोथिंबीर वरून टाकून घेते मी. हे बघा, अंडा भुर्जी बनवली आहे मस्तपैकी. बहिणींनो, असा सपोर्ट करा तुम्ही आणि माझे व्हिडिओ तुम्ही बघत जा आणि कमेंटमध्ये सांगा आवडतेत का. तर आता मी रोज आता एक दोन एक दोन व्हिडिओ तर टाकत जाणार आहे आणि गावचे व्हिडिओ मी अपलोड करून आणलेले ते रोज एक एक दोन दोन टाकते. तर एवढा वेळच भेटला नाही ना तिकडे टाकायला आणि लाईटीचे पण प्रॉब्लेम होते गावाकडे, त्याच्यामुळं मग एवढे मला जमले नाही तिकडे व्हिडिओ टाकायला. तर मी अपलोड करून आणले, तर जेवढे आहे तेवढे मी टाकलं. तर नक्कीच तुम्हाला आवडले तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये. तर आणि आपल्या इथं आता आले मी आता इथे मुंबईला. तर आपले आता इथलं वातावरण, कामाला जाणं येणं आणि रेसिपीचे व्हिडिओ तर मी तुम्हाला दाखवणारच आहे आता रोजचे रोज. तर नक्की सपोर्ट करा, नक्की व्हिडिओ बघत जा आणि कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जे आपले नवीन भाऊ बहीण आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. तर चला, तुमचा सपोर्ट असाच राहू द्या आणि तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ कसे वाटते नक्की सांगा. आता जेवण करते आणि भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.